आज तुम्ही ते विषय घ्यायला लागला आम्ही उपोषणाला शांत देतो लोत्ता होते मोर्चे काढीच देऊ ठेवलं सगळ्या महाराष्ट्रात गेली त्याचं काय असते आम्हाला काय वाटत नाही ते मी तेच सांगितलं ना आता तुम्हाला त्यांना असून जर ते इतकं लढायला लागले विनाकारण आमचं त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं रडायला लागलेत तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झाले यांना आरक्षण असून आपल्याला मिळावं म्हणून लढायला लागले तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठीने सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं आपल्याला तर नाहीच असं आता मराठीत चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही आपण तर आता जीवाची भाजी लावून लढलं पाहिजे मला लय बेनिफिट भी झाला म्हणतो आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला म्हणजे कोणत्या पक्षात काय होता इकडे काय होता तर त्यांचे आता फोन येत किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत पाटील ते त्यांना आरक्षण असून ते जर इतकं लढायला लागले आपण उन त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनी सारखं वागायला लागले मग त्यांना ला असून जर इतके ते इतके ताकदीन लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे आता आपण किती ताकदीन लढलं पाहिजे म्हणजे आता आमचे चौपटी नवलट लोक एकत्र झाले मराठा आक्रमक पहिल्यापासूनच आहे त्यांच्यामुळं नाही त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाही त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत लहान करणार नाहीत हजार पटीना जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार